सर्व करते प्लेटमध्ये. अशा छान छान नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. वांग्याची भाजी आपण सर्वजण बनवतो, भरली वांगी बनवतो. मी आज भरली वांगी विथ ग्रेव्ही बनवते. ज्यांना कोणाला वांगी आवडत नाहीत, वांग्याची भाजी आवडत नाही, ते सुद्धा आवडीने खातील भरली वांगी विथ ग्रेव्ही. त्याच्यासाठी मी आज ही अशी हिरवी वांगी घेतलेली आहेत. वांगी मी आत्ता चिरणार नाही, वांगी मी बाजूला ठेवते. जर सकाळी डब्यासाठी बनवत असाल ही भाजी, मसाले तयार करून ठेवा, सकाळी बनवता येईल, घाई होणार नाही. भरली वांगी बनवण्यासाठी मसाला तयार करून घेते आणि ग्रेव्हीसाठी मसाला मी नंतर वाटते. एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं. मी ह्या रेसिपीमध्ये सुक्या खोबऱ्याचा वापर जास्त करणार आहे. तुम्ही शेंगदाण्याचा वापर जास्त केला तरीही चालेल. मी ह्या वाटीचं प्रमाण घेतलं आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा भाजलेले तीळ, 1 चमचा भाजलेले धणे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेलं जिरं, 5 ते 6 पाकळ्या सोललेला लसूण, 2 आल्याचे तुकडे, अर्धी वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, ऑप्शनल आहे बरं, नसेल साखरेची टेस्ट आवडत तर स्किप करा. मी मसाल्याचं वाटण करते. 300 ग्राम वांग्यासाठी हे मसाल्याचं प्रमाण आहे. जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवत असाल तर मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. लागलं तरच अगदी अगदी जरासं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला घट्टसरच वाटायचा आहे. मी मसाला मिक्सरला बारीक वाटून घेते. मसाला वाटून तयार आहे. मी पाण्याचा वापर केला नाही. थोडं इकडचं असं मी कट करते, पाहू शकता तुम्ही. हे पहा, वांगी किडकी नाही आहेत, बाकीची मी सगळी वांगी अशी कट करून घेते. बाउलमध्ये पाणी घेतले, 1 चमचा मीठ घालते पाण्यात. मिठाच्या पाण्यामध्ये वांगी सोडते. मसाला वाटायच्या अगोदर वांगी चिरून ठेवू नये. वांगी मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. वाटलेला मसाला काढते बाउलमध्ये. तुम्ही या मसाल्यामध्ये अर्धा चमचा तेल घालू शकता. मी नाही घालणार आहे कारण मी खोबऱ्याचा वापर जास्त केलेला आहे. मसाला मिक्स करून घेते. मी वांगी धुवून घेतल्यानंतर थोडी कोरडी करून घेतली आहेत, म्हणजे मसाला ना त्यामध्ये व्यवस्थित राहील. मसाला भरते, घट्ट दाबून भरते मी मसाला. नॉनव्हेज खाणारे सुद्धा विसरतील इतकी ती भाजी टेस्टी होते. तर या बाजूने भरते. जितका मसाला भरू ना तितकी भाजीला टेस्ट छान येते. बाकीची वांगी मी भरून घेते. मसाला भरून वांगी तयार. कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतले. तेल आता मी गरम करून घेते. तेल गरम झालंय. मसाला भरलेली वांगी सोडायची आहे तेलामध्ये. त्यावर हा उरलेला मसाला थोडा उरलाय, तो मसाला त्यामध्ये मी ॲड करते. आणि आता काय करायचं, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला ते फक्त त्यामध्ये तेलामध्ये आपल्याला वांगी फ्राय करून घ्यायची आहे. एका बाजूने झालेली आहे ही पहा, अशी टर्न करायची दुसऱ्या बाजूने. व्यवस्थित होतात ती फ्राय वांगी. गॅसची फ्लेम लो आहे, यावर झाकण ठेवते. झाकण काढते, पाहू शकता तुम्ही किती छान वांगी त्यामध्ये शिजलेली आहेत. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न वापरताच ही भाजी आपल्याला तेलामध्येच बनवून घ्यायची आहे. पाणी वापरलं तर वांग्यामधला सगळा मसाला निघून जाईल. पुन्हा मी यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. पाहूया भाजी. भरली वांगी विथ ग्रेव्ही. त्या भाजीसाठी एक स्टेप झालेली आहे, भरली वांगी झालेली आहे. आता मी ग्रेव्ही बनवते. ग्रेव्हीसाठी वाटण करते. ही वाटी घेतली आहे, त्याचं प्रमाण घेते मी. 1 वाटी भाजलेलं सुकं खोबरं, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. 2 चमचे भाजलेले पांढरे तीळ. मी खोबरं तीळ सगळं भाजून घेतलंय, म्हणजे व्हिडिओ मोठा होणार नाही. 1 चमचा भाजलेले धणे, 1 चमचा भाजलेलं जिरं, 1 चमचा चिरलेलं आलं, 1 वाटी बिया काढून चिरलेले टोमॅटो, अर्धी वाटी कोथिंबीर. ग्रेव्हीसाठी हा मसाला बारीक वाटून घेते. जर मसाला वाटताना लागलं तर मी थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करीन. ग्रेव्हीसाठी वाटण तयार. ग्रेव्ही बनवते. 4 चमचे तेल. तेल गरम झालं. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, पाव चमचा हिंग, 1 चमचा चिरलेला लसूण. फोडणी परतून घ्यायची आहे. कढीपत्ता 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. फोडणी खमंग झाली, कोणताही स्वयंपाक छान होतो. गॅसची फ्लेम लो केली आहे. 1 चमचा बेसन म्हणजे चणा डाळ पीठ. गॅसची फ्लेम लो करून मी फोडणीमध्ये परतून घेते. ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी मी चणा डाळ पीठ वापरलेलं आहे. डाळ बारीक वाटून मिक्सरवर त्याची पावडरसुद्धा ॲड करू शकता, पण चणा डाळ पीठ म्हणजे बेसन प्रत्येकाच्या घरी असतं. छान असं मी फोडणीमध्ये परतून घेते बेसन पीठ. फोडणीमध्ये आता मी वाटण ॲड करते वाटलेलं.
फोडणीमध्ये वाटण परतून घेते. 2 मिनिटं फोडणीमध्ये मी वाटण परतून घेतलेलं आहे. मसाले घालते. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. मसाले ग्रेव्ही पुरतेच घालायचे आहेत. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला घरामध्ये असेल तर अवश्य वापरा. चवीनुसार ग्रेव्ही पुरतं मीठ, पाव चमचा साखर. मसाले परतून घेते. मसाले परतून झालेले आहेत, त्यावर मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. पाहूया, मसाले छान परतलेले आहेत. हे पहा, ग्रेव्ही छान होण्यासाठी 1 वाटी गरम पाणी. आता किती घट्ट ग्रेव्ही करायची आहे त्यावर मी ग्रेव्ही घट्टच ठेवणार आहे. आमच्या घरी पातळ ग्रेव्ही कोणाला आवडत नाही, म्हणून जर तुम्हाला रस्सेदार आणि पातळ ग्रेव्ही असेल तर तुम्ही पातळ ग्रेव्ही बनवू शकता. ग्रेव्ही उकळण्यासाठी झाकण ठेवते. ग्रेव्ही छान उकळलेली आहे. ग्रेव्हीला छान रंग आला आहे. ग्रेव्ही 2 मिनिटं उकळलेली आहे. मसाला भरलेली वांगी यामध्ये सोडते. आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि हा भाजीचा उरलेला मसाला सगळा त्यामध्ये ॲड करते ग्रेव्हीमध्ये. ही मसाला वांगी ग्रेव्हीमध्ये अशी डीप करायची, म्हणजे ग्रेव्ही लागेल त्या वांग्या मसाला वांगीला सुद्धा. हा, अशी ग्रेव्ही सगळीकडे लागली म्हणजे ग्रेव्हीची सुद्धा त्या वांग्याला टेस्ट येईल. फक्त 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. वांगी भरून बनवलेली ती भाजी ऑलरेडी झालेली आहे. फक्त 2 मिनिटं झाकण ठेवलं आहे. पाहूया, पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसते ही भाजी. पहा बरं, सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे म्हणून तेलाचा तवंग आलेला आहे या भाजीला. पहा, भरली वांगी विथ रस्सा भाजी. पहा, मी अशी घट्ट ग्रेव्ही बनवलेली आहे आणि आता ही भाजी झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर.
भरली वांगी विथ रस्सा. आता ही रेसिपी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. ग्रेव्ही आहे आणि भरल्या वांग्याची टेस्ट आहे, दोन्हीचं कॉम्बिनेशन करून ही मी रेसिपी आज बनवलेली आहे. खरंच आपण माझ्या रेसिपी पाहता त्याबद्दल धन्यवाद. आता ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि world of shobha चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.